नमस्कार, माझे नाव अवनिशा अरुण थोरात, इयत्ता पाचवी. आज मी तुम्हाला राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. महाराष्ट्राच्या कोल्हापूर संस्थानाच्या इतिहासाचा एक न भूतो न भविष्यती असा सुवर्णकाळ. कोल्हापूरचे तत्कालीन रीजंट जयसिंगराव उर्फ आबासाहेब घाटगे आणि त्यांच्या पत्नी राधाबाई साहेब यांच्या पहिल्या अपत्याने लक्ष्मीविलास पॅलेसमध्ये जन्म घेतला. तो सुवर्ण दिन होता सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर. नाव ठेवण्यात आले यशवंतराव. कालचक्राबरोबर आता यशवंतराव दहा वर्षांचे झाले होते. सुदृढ शरीरयष्टी असलेल्या यशवंतरावांना मैदानी आणि मर्दानी खेळात रस होता. त्याचबरोबर शिकार आणि मल्लविद्येत त्यांची विशेष रुची होती. कोल्हापूरचे छत्रपती चौथे शिवाजीराजे यांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी यशवंतरावास दत्तक घेतले. सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी शाही दत्तक विधानात यशवंतरावांचे नाव बदलून शाहू असे ठेवण्यात आले. त्यांनी अठ्ठावीस वर्षे राज्यकारभार केला. त्यांनी त्यांच्या राज्यात शिक्षण सक्तीचे आणि मोफत केले. स्त्री शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी राजाज्ञा काढली. गावच्या पाटलाने कारभार चांगला चालवावा म्हणून शिक्षण देणाऱ्या पाटील शाळा, प्रत्यक्ष व्यवसाय शिकवणाऱ्या शाळा, तंत्रे व कौशल्य शिकवणाऱ्या शाळा, संस्कृत भाषेच्या विकासासाठी संस्कृत शाळा त्यांनी उभ्या केल्या. त्यांनी चित्रकला, संगीत, लोककला, कुस्ती आणि कलावंतांना खूप प्रोत्साहन दिले. अशा या लोकराजा राजर्षी शाहू महाराजांना माझे विनम्र अभिवादन. नभीचंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, नभीचंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही अशी शाहू महाराजांची कीर्ती, त्रिखंडात गाजत राही अशी शाहू महाराजांची कीर्ती. दीन दुबळ्याचा आधार केला शिक्षणात सुधार, दीन दुबळ्याचा आधार केला शिक्षणात सुधार, राजर्षी शाहू महाराज तुम्हीच महाराष्ट्राचे आधुनिक शिल्पकार, राजर्षी शाहू महाराज तुम्हीच महाराष्ट्राचे आधुनिक शिल्पकार. शिक्षणाचा पाया रचला, गोरगरिबांना शिष्यवृत्तीचे वरदान, शिक्षणाचा पाया रचला, गोरगरिबांना शिष्यवृत्तीचे वरदान. छत्रपती शाहू महाराज तर महाराष्ट्राची शान, छत्रपती शाहू महाराज तर महाराष्ट्राची शान. Thank you.